ही अशी पहिली दहीहंडी आहे जी डीजे मुक्त आहे अलीकडच्या काळामध्ये असं आपण म्हणूया. आणि सार्वजनिक गणेश मंडळ, एकूण 26 गणेश मंडळ यासाठी एकत्र आली आणि या उत्सवाचे निमंत्रण अखंड हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती सर्वश्रुत असणारा श्रीमंत भाऊसाहेब रंगर गणपती ट्रस्ट या उत्सवाचे आयोजक पुनीत बालन ग्रुप आलेल्या सगळ्या गोपाल भक्तांचे, कृष्ण भक्तांचे, गोविंदांचे, भाविकांचं, पुणेकरांचं आम्ही मनापासून स्वागत करतो. श्री पुनीत दादा बालन आणि सगळ्याच पदाधिकाऱ्यांच्या वतीनं. लेझिम पथकामध्ये इतक्यातच कृष्ण जन्माच्या सादरीकरणाला आपण अनुभवलंय, पाहिलंय.
रमणबाग युवा मंच ट्रस्टच्या तेजस्विनी या महिलांच्या ग्रुपने लेझिमच्या तालावर ठेका धरला आहे. काही मोजक्याच शालेय पथकांमध्ये गणलं जाणाऱ्या पथकांपैकी एक म्हणजे रमणबाग युवा मंच पथक. गेल्या 42 वर्षांपासून आपल्या वादन सेवेने गणरायाची अविरत सेवा करत आले आहे आणि यावर्षी पहिल्यांदाच पुनीत बालन ग्रुप आयोजित सार्वजनिक गणेश मंडळांच्या संयुक्त आणि डीजे मुक्त दहीहंडीमध्ये हे पथक सामील झालेलं आहे. या पथकाचं वैशिष्ट्य म्हणजे इतर कोणत्याही तालवाद्यांचा वापर न करता फक्त ढोल ताशांच्या साहाय्याने इतर वाद्यांचा आभास निर्माण करण्याचे सफल प्रयोग रमणबाग पथक गेली 15 वर्ष करत आलेला आहे. आणि यावर्षी सुद्धा नवीन 4 रचना आपल्यासमोर या मंचावर घेऊन येत आहे. आज 100 ढोल, 30 ताशे, 30 झांजा आणि ध्वज आणि त्यासोबतच तेजस्विनीचं लेझिम पथक आपल्यासमोर सादरीकरण करत आहे.
थोडं थोडं मागे सरकायचं आहे. पथकातील वादकांना उभं राहायला जागा नाहीये. आलेल्या गोपाळ भक्तांना विनंती आहे, आपण कृपया थोडंसं मागे मागे सरका. जरा माईकवरच्या सूचनांकडेही लक्ष द्या. माईकवरच्या सूचनांकडे लक्ष द्या. पथकातील वादकांना उभं राहण्यासाठी जागा द्या. थोडं मागे मागे सरका, थोडं मागे मागे सरका प्लीज, विनंती आहे. तुम्ही ऐकताय माझा आवाज? मंडळाच्या कार्यकर्त्यांना रिक्वेस्ट आहे. भाऊ निकम, गणेशजी, अमरजी, विनंती आपल्याला की थोडंसं भक्तांना, गोपाळ भक्तांना मागे मागे सरकवायचं आहे. पथकाच्या वादकांना उभं राहायला जागा नाहीये. पारंपरिक लेझिमचाही या ठिकाणी खेळ खेळला जातो, त्याचं सादरीकरण होत आहे. रमणबाग युवा मंच ट्रस्टच्या वतीनं पहिल्यांदाच रमणबाग पथक दहीहंडीमध्ये वादन करतोय. थोडं थोडं मागे सरकायचंय, वादकांना जागा निर्माण करून द्या जरा. अरे भावांनो थोडं ऐका रे, मागे मागे सरका. मंडळाच्या कार्यकर्त्यांना सहकार्य करा.
विनंती आहे, विनंती आहे, थोडी जागा निर्माण करून द्या, जाण्यासाठी रस्ता ठेवा. वरळी बीट्स बँजो सज्ज होताना. लेझिम खेळाचं अतिशय अप्रतिम सुंदर सादरीकरण तेजस्विनी या पथकाकडून, या ग्रुपकडून. रमणबाग युवा मंच ट्रस्ट पुणे, अतिशय नावाजलेलं हे पथक, नामवंत पथक, अनेक उपक्रम यशस्वीपणे राबवून पुण्याचा आणि पुणेरी संस्कृतीचा अभिमान जपणारं हे मंडळ, हे पथक आज पहिल्यांदाच दहीहंडी उत्सवात आपलं वादन करत आहे. हा आहे सकारात्मक प्रतिसाद पुनीत बालन ग्रुप आयोजित डीजे मुक्त दहीहंडीला. ज्यावेळी हा निर्णय घेण्यात आला त्यावेळी परंपरा, संस्कृती या गोष्टींना बळ मिळावं, ताकद मिळावी.